नमस्कार मैत्रिणींनो, आज मंगळवार. आज आपण पाहणार आहोत श्री लक्ष्मी स्तोत्र. श्री लक्ष्मी स्तोत्र ऐकल्याने घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर सर्व प्राप्त होते. तर मग ऐका. श्री गणेशाय नमः. जय पदपला साक्षी, जय श्रीपती प्रिये, जय मातल महालक्ष्मी संसारन अवतारिणी. महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी, हरिप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे, पद्मालये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सर्वदे, सर्वदी भूतहितार्थये वसुवृष्टी सदा करू. जगन्माता नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे, दाविती नमस्तुभ्यं विश्वेश्वरी नमोस्तुते. नमो श्री रानवसुते, नमो श्रीलोक्यधारिणी, वसुवृष्टे नमस्तुभ्यं रक्षमा शरणागतं. रक्षतु देवे देवेशी देवदेवस्य वल्लभे, दारिद्र्यत्रिहारी महालक्ष्मी कृपा करू. नमस्तो जननी माता, नमस्तो त्रिलोकपाविनी, ब्रह्मानंदे नमस्तु जगदानंदकायिने. विष्णुप्रिये नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं जय जगज्ञते, अंतर्हार्ती नमस्तुभ्यं समृद्धी करू मे सदा. अब्जवासे नमस्तुभ्यं चपलाये नमो नमः. चंचलाये नमस्तुभ्यं ललिताये नमो नमः. नमो पद्मजननी मातु मातस्तुभ्य नमो नमः. परिपालयतो मातर्बा तुभ्य शरणागतं. शरण्ये त्वा प्रपंचनिसी कमले कमलालये, त्राहि त्राहि महालक्ष्मी परित्राणपरायणे. पांडित्य शोभते नैव न शोभती गुणत्रये, शीलत्व नैव शोभते महालक्ष्मी त्वा विना. तावद्विजराते रूप तावच्छिल विराजते, ताव गुणा नरणा याव महालक्ष्मी प्रसादिते. लक्ष्मी तव कृत मानवा ये पौप विकृत्मा, नवलोकमान्या गुणोविरिहानि गुणिनो. भवती सुशालिनी शीलवंता वरिष्ठा, लक्ष्मी भूपतये सर्वलक्ष्मी भूपतये कुलम, लक्ष्मी भूषतये विद्या सर्वलक्ष्मीर्विशते. लक्ष्मी तव गुणकीर्तने कमला भूर्या यातल जिहिता, रुद्राया रविचंद देवपतये वक्त च नवे क्षमा. अस्मभितस्तव रूपलक्षणगुणान् वक्तु कथ शक्यते. मातर्मा परिपाहि विश्वजननी ममेष्टो ध्रुवन. दैन्यदितिपारी भवतापपीडिती दैन्यविरहिणी. कृपाविधि त्वां लक्ष्मी समस्तरधनप्रदाननायक, मा विलोक जननी हरिप्रिये निर्धन तव समीपागतम. देहि मे झटिती लक्ष्मी कराग्रवस्त्रकाञ्चन वरान्नमुनि. त्वमेव जननी माता पिता त्वमेव च, भ्रांता सखा लक्ष्मी विद्या लक्ष्मी त्वमेव। त्राहि त्राहि महालक्ष्मी त्राहि त्राहि सुरेश्वरी। त्राहि त्राहि जगन्माता त्राहि वेगतमा। नमस्तुभ्यं जगत्रात्री नमस्तुभ्यं नमो नमः। धर्माधारे नमस्तुभ्यं नमः संपत्तिदायिनी। दरिद्रादु विक्रोणी विमोग्नि रसातले। मजत्तमा करे धूत्रा सुदररमे धूत्रम। लक्ष्मी बहुनोक्त जल्पी नेते पुन्हा पुन्हा अनन्य शरण नस्ति सत्य सत्य। लक्ष्मी रुवाच येतो व्यक्तबिंदू स्तोत्र पठति मानव। शृणोसि महाभागस्तस्य वशवर्तिनी। नित्य पठतु या भक्तान लक्ष्मी स्वस्थ नश्यति। रणश्व नश्यते तीव्रवियोग नैव पश्यते। ग्रहे तस्य सदास्ताये नित्य श्रीपतिना सह। सुख सौभाग्य संपन्नो मनस्वी बुद्धिमान भवेत्। पुत्रवान गुणवान श्रेष्ठो भोगभोक्ता च मानव। इदं स्तोत्र महापुण्य लक्ष्मी प्रकीर्तनं। विष्णु प्रजादजनन चतुर्वर्ग फलप्रदम। राजद्वारे यशस्वे च शस्त्रोच्वाच पराजय। भूतप्रेत पिशाचांना व्याघ्राणा न भय तदा। न शस्त्र नलतो युद्धात तस्य प्रायोजतो। दुर्तियंजना पापांना बहुहानिकारक परम। मुंदुरा करिशालुसु गवा गोष्ठे समाहित. सर्व सौख्य नृणामायुर्योग्य सता. अगस्ती मुनींना प्रोक्त प्रजांना हितकाम्यना. इत्यगस्ती विराजित श्रीलक्ष्मी स्तोत्रम संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.